तर hello guys, welcome to my new blog. तर आता मी रानात आलो मित्रांनो. बघा आता काय करू काय नाही म्हणून म्हणलं रानात चक्कर तर मारून यावी. हे बघा मित्रांनो, आपली केळीच्या इथं आली. हो का, हे आपला गहू चांगलाच फरक पडला आहे. आपल्या गव्हाला पाणी द्यायचं आहे मित्रांनो आता एक दोन दिवसात. हे बघा ऊस तिकडे, पूर्ण रान फिरायचं आहे मित्रांनो आपल्याला तिकडं. चला आता ऊसाकडे जाऊया, तसंच खाली जाऊ. हे बघा मित्रांनो, हे बघा हे शेजाऱ्याचं ऊस, ही गहू, ही एक नंबर गहू दिसायला. आपला थोडा हे झालाय बरं का मित्रांनो, खोटं बोलायचं नाही. हे बघा हे शेजाऱ्याचं आहे, ही आपला गहू आहे. आता ह्याला उद्या परवा पाणी देतो, नियोजन लावतो. ही बघा मित्रांनो, ही शेजाऱ्याचा गहू आहे, मोठा लट, किती मोठा प्लॉट आहे बघा, आपल्यापेक्षा चार पटीनं मोठा आहे आपला ऊस. आता खाली जातो मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण खालच्या साईडला आलो. हे आपलं नांगरटीचं रान नांगरलेलं आहे पूर्ण रान व्यवस्थित पद्धतीने. हे बघा ऊस पडलाय आपला. हे आता हे ऊस जाणार ऊस आहे मित्रांनो आपला, बघू शकता तुम्ही. नांगर कसं नांगरलं एक नंबर. ह्यात आता रोटर मारून कांदा लावायचा आहे मित्रांनो, आणि प्लस ऊस पण लावायचा आहे. बा समोर दिसतोय तुम्हाला ट्रॅक्टर, शेजारी खत घेऊन आलेला दिसतोय, मुरुम टाकाय, मुरुम टाकाय, शेणखत टाकायला शेणखत घेऊन आलाय मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, आता आपण कांद्याच्या रोपापाशी आलोय. हे बघा आपलं कसं दिसतंय कांद्याचं रोप, एकच नंबर आलंय, उगवलंय इथून तिथून. तर आता आपण चक्कर तर मारले मित्रांनो बरं का. आता आपण की इथे एकदा चक्कर मारूया आणि मग तसंच जाऊया घरी. आपली केळी दिसते का तुम्हाला? दिसते न दिसाय काय झालं ते एकदा चक्कर मारून मग जाऊ घरी चालत. बघा मित्रांनो केळीचं घड कसं आलेत, एक नंबर आलेत का नाही बघा मित्रांनो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो, धन्यवाद. लाईक पण करा.